आमचे नवनवीन व्हिडिओ आणि राजकारणाच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन जरूर प्रेस.
फिल्म रिलीज झाल्यावर त्याच्यामध्ये बाबासाहेबांचा रोल जर दूषित दाखवला असेल, त्या ठिकाणी भूमिका वेगळी दाखवली असेल, तर याचे पडसाद उमटतील. निवडणुकीच्या तोंडावरती पिक्चर आणलाय का भाजपचा प्रचार आणलाय तेच कळायला मार्ग नाही. त्या रणदीप हुड्डाला इशारा आहे की तात्काळ बाबासाहेबांचा रोल हटवावा.
लवकरच स्वातंत्र्यवीर सावरकर हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. काही दिवसांपूर्वीच या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झाला आहे. प्रेक्षकांमध्येही बरीच उत्सुकता आहे. पण मध्येच आता ऑल इंडिया पॅन्थर संघटनेने हा चित्रपट रिलीज होऊ देणार नाही असा इशारा दिला आहे. तर त्याचं झालं असं, सावरकर चित्रपटातील डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या रोलमुळे ऑल इंडिया पॅन्थर संघटना तीव्र नाराज झाली आहे. हा चित्रपट रिलीज होऊ देणार नाही असा इशारा दिला आहे. तर पाहूया दीपक केदार काय म्हणत आहेत ते.
ए रणदीप चड्डा का हुड्डा, तुझ्या डोक्यात चड्डी घातलेली हे दिसतंय. चड्डी पायात असती पण तुझ्या डोक्यात घातली. ती कुणी घातली, का घातली हेही कळतंय. तुमचा अजेंडा राबवायचा, तुम्ही राबवायचा. सावरकर पिक्चर मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना करणार जो काही चित्र आलंय ते तात्काळ पिक्चर मधून हटवावं. या देशात सगळ्यात जास्त त्या काळच्या महापुरुषांचे फोटो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत. बाबासाहेब असे दिसतात. थोडंही बाबासाहेबांना अवमानित करण्यापासून तुम्ही सोडत नाही. तुमचा ते सावरकर पिक्चर तिकडे चालू द्यायचा, काय दाखवायचं ते दाखवायचं, बाबासाहेबांबद्दल त्या ठिकाणी दाखवलेलं हटवलं पाहिजे. डोक्यात घातलेला चड्डा उघड उघड दिसतोय. समग्र आंबेडकरी जनतेच्या भावना तीव्र आहेत. हा जो काय सावरकर पिक्चर येतोय 22 मार्चला, त्याच्यातून बाबासाहेबांचा रोल हटवावा आणि बाबासाहेबांचा रोल काय दाखवला हे जाहीर करावं. विनाकारण फिल्म रिलीज झाल्यावर त्याच्यामध्ये बाबासाहेबांचा रोल जर दूषित दाखवला असेल, त्या ठिकाणी भूमिका वेगळी दाखवली असेल, तर याचे पडसाद उमटतील. रणदीप चड्डा का हुड्डा एवढा हुशार गेला, बौद्धिक क्षमता त्याची वाढली की तो पिक्चर काढायला लागला. हे कुणाचं मॉडेल आहे, कोण बोलवता धनी आहे, कुणी बाबासाहेबांना तसं दाखवायला लावलं, हे सगळं आम्हाला माहित आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती पिक्चर येत आहेत. त्या ठिकाणी सेन्सर बोर्ड असेल, जी मोशन वगैरे काय असेल, त्यांनी असणार तात्काळ भूमिका घ्यावी. या ठिकाणी आमच्या भावना तीव्र आहेत. बाबासाहेबांचा अवमान केलेला आहे. त्या रणदीप हुड्डावर त्याच्यात कारवाई झाली पाहिजे आणि हा पिक्चर सगळा असणारा लोकांसमोर पहिल्यांदा इथल्या सामाजिक नेत्यांवर समोर आला पाहिजे, तरच रिलीज केला पाहिजे. उद्या ह्याच्या माध्यमातून जर काही घडलं तर त्याला सर्वस्वी जबाबदार या ठिकाणचं सेन्सर बोर्ड आणि सगळेच राहतील. तात्काळ हा रोल कट केला पाहिजे. निवडणुकीच्या तोंडावरती पिक्चर आणलाय का भाजपचा प्रचार आणलाय तेच कळायला मार्ग नाही. 22 मार्चला येतोय आणि जर 22 मार्चला आचारसंहिता लागलेली असेल, 22 मार्चला जर आचारसंहिता लागलेली असेल तर savarkar पिक्चरवरती निवडणूक होईपर्यंत बंदी घालावी. त्याच ट्रेलरमध्ये दिसतंय की काँग्रेसच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. काँग्रेस हा पक्ष आता निवडणुकीमध्ये उतरतोय आणि असा 22 मार्चला आचारसंहिता असताना पिक्चर येऊन काँग्रेसच्या विरोधात भूमिका असणारा पिक्चर असेल तर याचे त्याच्यामध्ये निवडणुकीवर परिणाम होतील आणि मग निवडणुकीवर जर त्या पिक्चरमधून परिणाम होत असतील आणि भाजपचा प्रचार होऊन काँग्रेसला त्या ठिकाणी खाली दाखवण्याचा प्रयत्न केला जात असेल तर हे प्रचार करणारा पिक्चर आहे तो रिलीज होता कामा नये. याच्यामध्ये तात्काळ बाबासाहेबांचा रोल हटवला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. अन्यथा या विरोधात आम्ही असणार आंदोलन छेडणार आहेत, राज्यभर याच्यामध्ये भूमिका घेणार आहेत असा इशारा सुद्धा देतोय. त्या रणदीप हुड्डाला इशारा आहे की तात्काळ बाबासाहेबांचा रोल हटवावा.